मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल मेल बाजी विक्रीसाठी आहे. आपण पाहणार आहोत पुढे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. गाव माळुंगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. हा पहा, सुरुवातीला हे बाजीचे आईबाप पाहून घ्या. आई नैना अडतीस हाईट, बाप गब्बर चौवेचाळीस हाईट. टॉप क्वालिटी बीटल पाहू शकता आपण. आणि हा पहा यांचा हा बाजी पाहू शकता क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. चौदा महिन्याचा आहे, दोन दात फ्रेश, उंची साडे अडतीस इंच, वजन पंचावन्न प्लस किलो, कानाची लांबी सोळा इंच. पाहू शकताय साडे अडतीस हाईटवर आहे, वजन पंचावन्न प्लस किलो, कानाची लांबी सोळा इंच, वय चौदा महिने, दोन दात फ्रेश. अपेक्षित किंमत चाळीस हजार रुपये सांगितलेले आहे. मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस एकवीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.